Hello, नमस्कार. मी तुमच्यासाठी नवीन काही ना काही टॉपिक घेऊन येत असते. सो त्याचपैकी आजचा टॉपिक होता chiaseeds. तर मी साधारण 1 टेबलस्पून असं chiaseeds पाण्यात भिजत घालत असते. तुम्ही पाहू शकता की मी किती पाणी घेतलं आहे आणि chiaseeds किती टाकले आहे. त्यात छान असं मिक्स करून ठेवायचं आहे. त्याला कमीत कमी 20 ते 30 मिनिट रेस्ट करू द्यायचं, जेणेकरून छान आपले chiaseeds पाणी सोक करता आणि मस्त फुलून तयार राहतात ते. आणि त्यानंतरच आपल्याला कन्झ्युम करायचं आहे. सो मी रेस्ट करायला ठेवलं 20 ते 30 मिनिट. आज माझ्याने एवढी मोठी चुकी झाली ना, सो मी तुम्हाला सांगू शकत नाही की ते म्हणता ना, नजर हटी दुर्घटना घटी, तसा विषय आज माझ्यासोबत झाला. तर अख्ख्या घरात पाणी पाणी झालं होतं. किचन, बेडरूम, हॉल, सगळीकडे पाणी पाणी, पूर्ण पाणी झालं घरात. आणि हे पाहू शकता तुम्ही, सकाळी उठले आणि हे असं बघायला मिळालं ना, एवढा राग आला मला, अक्षरशः खूप संताप झाला माझा. म्हणजे सकाळचे कामं वेगळे आणि त्याच्यात ही नारी म्हणजे वेगळीच गडबड झाली. तर असं झालं माझ्याकडून की मी उठले आणि टाकी लावून दिली पाण्याच्या. तर दोघी टाकींचे कॉक मी फुल ठेवले होते, पाणी टाक्या भरल्या दोघी. आणि सिटीमध्ये इथं कसं आहे मुंबईला की टाक्या आहे ना टॉयलेट बाथरूमच्या वरती असतात. सो ते ना फुल भरून गेल्या आणि फुल भरल्यामुळे ना ते किती टाईमपर्यंत ते पाणी खाली पडत होतं त्यांचं, तर माझ्या लक्षातच नाही आलं आणि मी टाकी लावून माझे डोळे लागले आणि मी झोपून गेले. त्यामुळे हे सगळं झालं. आणि अचानक जेव्हा माझे डोळे उघडले, मला जाग आली, पाहिलं तर अक्षरशः पूर्ण घरात पाणी होतं आणि माझा पूर्ण मूड ऑफ झाला. तर सगळ्यात आधी मी ते पाणी पूर्ण क्लीन करायला घेतलं आणि असं झालं की जसं म्हणजे पूर्ण घरात माझा पोचाच मारला गेला एक प्रकारे. सो मी माझ्याकडे मोठे काही वायपर वगैरे नव्हते, तर मी छोट्याच याच्याने पूर्ण पाणी जमा करून टॉयलेटच्या साईडला ते टाकलं, जेणेकरून ते टॉयलेटच्या बाजूने पूर्ण निघालं. नाहीतर आहे ना एवढं पाणी माझ्याने म्हणजे शक्य नव्हतं, मला भरपूर 2-3 तास लागले असते, एवढं पाणी झालं होतं किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूम. नंतर मी सगळं पाणी व्यवस्थित सगळं निपसलं आणि सगळं पाणी काढल्यानंतर कोरडं केलं, भरपूर पुसलं ते सोफे वगैरे. सोफ्यांच्या खाली तर एवढं पाणी गेलं होतं, कारण त्या साईडला आहे ना पाण्याचं म्हणजे उतार भाग असल्यामुळे एवढं पाणी साचलं होतं त्या साईडला. तर मी तेही छान प्रकारे सोफे बाजूला करून सगळं काढून घेतलं. आता माझ्याने एवढी मोठी चुकी झाली, आता काय करावं? असं तुम्ही कधी जर काही करत राहिले ना तर मेक शुअर की तुम्ही अजिबात त्या जागेवरून हालायचं नाही. पूर्ण काम केल्याशिवाय मला गंदी सवय की मी सगळे कामं एकसोबत करायला जाते आणि असं काही होतं. मी छान टाक्या वगैरे लावल्या भरायला आणि अचानक काय झालं, माझे डोळे लागले बसले बसले. सो मी बसले बसले झोपून गेले आणि जेव्हा नंतर म्हणजे अचानक खूप पाण्याचा प्रेशरचा आवाज आला तेव्हा मला कळालं की यार पूर्ण पाणी खाली टाकींच्या खाली म्हणजे पूर्ण टाकींच्या खाली ते पळत होतं आणि असं पूर्ण घरात आहे ना पाणी पाणी झालं होतं. तर आता काही उपाय तर नाही त्याच्यावरती. तर आता माझ्याने चुकी झाली तर मला ते आवरायचं होतंच, जेणेकरून माझे घरही पुसले गेले सकाळीच उठल्या उठल्या. सो मी सगळं पाणी वगैरे आवरलं आणि मग रेडी व्हायला घेतलं होतं आणि छान मस्त फॅन लावून सगळं व्यवस्थित वाळत घातलं आणि मग व्यवस्थित सगळं जागेवरच्या वस्तू जागेवरती ठेवल्या. सुरुवातीला मी पोचाने सगळं पाणी काढलं, नंतर मग मी एका कोरड्या कापडाने त्याला छान असं पूर्ण ड्राय केलं, म्हणजे ते पूर्ण सुकून गेली मग आपली स्टाईल. आणि नंतर मस्त सोपे लावले आणि चेअर वगैरे व्यवस्थित जागेवरती ठेवल्या. सो असे माझे कामं वाढून जाता, करायला जायचं काही आणि होतं काही. बट तुम्ही <laughs> कधीही लक्षात ठेवा की ते टाक्या छोट्या असतात, जर तुम्ही टाके वगैरे भरत राहिले ना तर अजिबात हलू नका आणि कॉक चालू करून तर कधी जाऊच नका. मी कॉक चालू करून कुठेही कधी गेली नाही. भरायचं जरी राहिलं ना तर मी समोरच भरते पाणी आणि मगच ते बंद करते माझ्यासमोरच, नाहीतर असं काही होतं. आणि याआधी ना जेव्हा स्टार्टिंगला मी ह्या घरी आले होते, म्हणजे जेव्हा मुंबईला आले होते तेव्हा मला एवढं काही आयडिया नव्हती. त्या टायमाला पण माझ्यासोबत असंच झालं होतं. बट त्या टायमाला तर माझ्याने डायरेक्ट आहे ना लादी ओली झाली होती, पूर्ण पूर्ण लादीमध्ये पाणी झालं होतं. सो त्यानंतर मी मस्त देवपूजा करायला घेतले, फ्रेश झाले, अंघोळ वगैरे केली आणि मस्त देवपूजा केली. देवपूजा केलं ना तर माझा पूर्ण दिवस छान जातो आणि सकाळी सकाळी देवपूजा झाली की सगळे कामं व्यवस्थित प्रसन्न वाटतं. मस्त नमस्कार वगैरे केला, देवपूजा केली आणि नंतर मी तुम्हाला सांगणार होते चिया सीड्सचे फायदे. सो chiaseeds मी भिजत घातले होते आणि ते कन्झ्युम करते मी साधारण आता मला 4-5 दिवस झाले, बट मी याच्या आधी पण एकदा घेतले होते तर मला त्याचे तेव्हाही फायदे जाणवले होते. आणि तुम्ही ना त्याला सोक करून ठेवल्यानंतर कमीत कमी 20 ते 30 मिनिट तसंच ठेवायचं आणि मग त्याला नॉर्मल जे आपलं वॉर्म वॉटर असतो ना त्याच्यात घ्यायचं. सो मी सुरुवातीला नॉर्मल पाण्यामध्ये त्यांना भिजत घातले होते आणि नंतर वॉर्म वॉटर घेतलं. साधारण पाहू शकता तुम्ही पूर्ण म्हणजे जो आपला पूर्ण ग्लास आहे तो फुल भरला मी त्याच्याने. आणि पाणी जास्तच घ्यायचं आपल्याला, कारण chiaseeds आहे ना खूप जास्त फुलता आणि तुम्ही जर कमी पाण्यात कन्झ्युम केलं ना तर तुमच्या घसाला खूप त्रास होईल त्याच्याने. आणि नंतर आहे ना मी मस्त त्याच्यात अर्धा लेमन घालायचं आहे. तुमच्याकडे हनी असेल तर हनी देखील तुम्ही घालू शकता. माझ्याकडे हनी नव्हता, सो मी त्याच्यासाठी हनी त्याच्यात टाकला नाही. आणि हां, आज मी तुम्हाला त्याचे फायदे सांगणार होती. तर त्याचे फायदे असे होते की त्याच्यात ओमेगा 3 जेवढ म्हणजे जे व्हेज खाणारे आहेत, जे नॉनव्हेज खात नाही म्हणजे व्हेज आहेत त्यांच्यासाठी तर हे खूप फायदेशीर आहे. ओमेगा 3 आहे त्याच्यात आणि त्याच्यात फायबर भरपूर आहे. प्रोटीन तर तुम्ही दुधापेक्षा 5 ते 6 पटीने एका स्पूनमध्ये प्रोटीन आहे चिया सीड्सच्या, सो कॅल्शियम आहे आणि तुमची जे फॅटी ॲसिड असल्यामुळे आणि तुम्हाला जो फॅटचा त्रास आहे, बेली फॅट असतो ज्यांना, त्यांच्यासाठी तर फार उत्तम आहे chiaseeds. मी त्याच्यासाठीच कन्झ्युम करते आणि फेस ग्लोईंगसाठी तर फार उत्तम आहे. तुम्ही 7 डेज चॅलेंज करून बघा चिया सीड्सचे, रोज मॉर्निंगला कन्झ्युम करा. जर तुम्ही ते रोज मॉर्निंगला कन्झ्युम केलं, सकाळी उठल्यानंतर कमीत कमी अर्धा तास भिजत घातल्यानंतर, तर तुम्हाला त्याचे एवढे फायदे दिसतील ना की तुमचा फेस एकदम ग्लो आणि खूप छान वाटेल तुम्हाला. सो असं होतं त्याचा फायदा. तर त्यानंतर मी मस्त छान अशी आज रांगोळी काढली बाहेर, कारण 2 दिवसापासून काही काढली नव्हती. सो आज बाहेर मस्त रांगोळी टाकली आणि त्यानंतर टाईम होता आपल्या गार्गीचा ब्रेकफास्ट बनवायचा. सो तिचा ब्रेकफास्ट पण तोच होता आणि टिफिनही तोच होता. तिला स्कूलला sandwich घेऊन जायचं होतं आणि तिने मला रात्रीच सांगितलं होतं की मला sandwich हवं आहे सकाळी टिफिनला. ती मला आदल्या दिवशीच सांगून देते की तिला टिफिनला काय घेऊन जायचं आहे. मग ती जे सांगते तेच मी बनवते, कारण तिचं असं असतं, ती जे सांगितलेलं असतं ना तिने, ते जर मी बनवलं तर ती पूर्ण फिनिश करते. आणि असं जर नवीन काही दिलं ना तिने तिला, तर तिला आवडतं, बट ते तिच्या आवडीचं दिलं ना ती जास्त आनंदित होते. सो मी तिला मस्त ब्रेकफास्टमध्ये पण sandwich दिलं आणि आपल्या टिफिनलासुद्धा sandwich दिलं. तर sandwich साठी काही नाही, तिला असे टमाटे कांदे वगैरे असं काहीच आवडत नाही. सो प्लेन sandwich ती मागते. तर त्याच्यासाठी मी काय केलं, मस्त ब्रेड घेतली 2 आणि ब्रेडचे जे आजूबाजूच्या बाजूच्या ज्या कडा असतात ते छान चाकूच्या साहाय्याने मस्त कट केल्या आणि त्या तुम्हाला फेकायच्या नाही आहे, ते तुम्हाला आहे ना आपण ब्रेड क्रमचे जे काही पदार्थ बनवतो, सो त्याच्यासाठी चीज बॉल्स असले किंवा ते वेगवेगळ्या प्रकारचे बॉल्स असले, आलूचे असे जे बॉल्स किंवा क्रम कोटिंगवाले जे पदार्थ असतात त्याच्यात हेच ब्रेड क्रम तुम्ही यूज करायचं आहे. आणि मी ते यूज करण्यापेक्षा आहे ना मला लगेच ते तव्यावरती मी तुपात किंवा बटरमध्ये छान असं परतून घेते ते आजूबाजूच्या कडा, आणि त्याच आहे ना गार्गीला फार आवडतात. तर ती ना सॉस वगैरेला लावून फार एन्जॉय करते ते, असं केचपला किंवा असं काही राहिलं शेजवान चटणीला लावून मस्त खाते, तिला आवडतं ते. सो मी तिच्यासाठी ते काढून ठेवलं आहे बाजूला. आणि असे आपल्याला छान मस्त 4 ब्रेड घ्यायचे आणि वाटीत ते ना मी सॉस मिक्स केले, टोमॅटो केचप घेतला, शेजवान चटणी घेतली, मॅयोनीज घेतली, बस एवढंच, जास्त मी काही टाकत नाही कारण तिला प्लेन आवडता sandwich म्हणून. सो चीजचा क्यूब घेतला, अमूलचं चीज खूप छान आहे, अमूलचे बाकीचे प्रोडक्ट्स पण खूप छान आहे. पर्सनली मला तर फार आवडता, चीज असो किंवा बटर असो, फार फार छान आहे. तर त्यानंतर मस्त असं चीज आहे ना छोट्याशा किसणीच्या साहाय्याने असं किसून मस्त त्याच्यावरती टाकून द्यायचं आहे आणि मग त्यांना दोघी साईडने मस्त एकमेकांवरती ब्रेड मस्त दोघी साईडने ठेवून छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा, सुरुवातीला मी कट खालीच मारून घेतले आणि मग तव्यावरती छान शेकले, जेणेकरून ब्रेड पूर्ण म्हणजे ते तिघी ज्या कडा आहेत ना त्याच्याने छान असं शेकलं जाईल. सो माझ्याकडे बटर होतं नाही आणि साजूक तूप घातलं होतं मी मस्त, कारण तुपातले पण तिला फार आवडतं बटरपेक्षा. तर मी तुपातच त्यांना छान असं भाजलं, शेकलं. तर मस्त असं तव्यावरती आधी तूप टाकायचं आणि मग छान असं दोघी साईडने ब्रेड मस्त भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर sandwich चं ते भांडं असतं बघा, ते जर असेल ना तर त्याच्यात तर खूप छान भाजले जातं sandwich, छान असतं ते पण. ते माझ्याकडे नाही आहे, मी घेईलच ते थोड्या दिवसांनी. सो मी तव्यावरतीच छान असे ब्रेड भाजले आणि गरम गरम ब्रेड असले ना तरच त्याच्यावरती लगेच चीज टाकायचं, जेणेकरून ते चीज आहे ना ब्रेडला लागतं. सो मी गरम जसे ब्रेड उतरवले तव्यावरून तर त्याच्यावरती लगेच चीज गार्निशिंग केली, जेणेकरून आहे ना मुलांना खायला पण छान वाटतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं ते. आणि थोडंसं साजूक तूप टाकलं तव्यावरती परत आणि जे बाजूच्या कडा काढलेल्या होत्या आपण ब्रेडच्या तर ते मस्त भाजून घेतल्या, कारण ते गार्गी खाते. सो त्याच्यासाठी मी ते भाजल्या छान. आणि टिफिनसाठी मी काहीतरी म्हणजे तिला दोन दोन पदार्थ तरी देत असते. सो एकच दिलं ना मग ती पूर्ण असं जर तिने ते नाही खाल्लं तर ती दुसरं तरी खाते. या हिशोबाने ना पोरांना काहीतरी म्हणजे दोन गोष्टी तरी द्यायच्या टिफिनमध्ये. सो मी आज तिला काजूच्या बिस्किट दिल्या, त्या मैद्याच्या असतात त्या, तर त्या दिल्या आणि 3 sandwich ठेवले, छोटे छोटेच होते sandwich. तर tiffin तर तिने पूर्ण फिनिश केला होता. ती जेव्हा स्कूलमधून आली ना तर तिचं एकच काम असतं, आधी मला tiffin दाखवते. tiffin पूर्ण फिनिश करून आली होती ते आज पण. आणि हे बघा, माझी आज खूप खूप घाई झाली होती आज, कारण गार्गीला अजिबात बरं नव्हतं, तिला खूप रात्री खोकला आणि सर्दी होती, त्यामुळे तिची आज मी आंघोळही घातली नाही. ती जशी उठली तर उठताना लगेच 15 मिनटात तिला रेडी केलं मी आणि ती फार झोपली होती आज. सिरप वगैरे दिलं तिला, रेडी केलं आणि एवढी धावपळ झाली ती मेन टायमाला उठले आणि उशीर झाला होता तिला, त्याच्यामुळे मग तिचा आवरायला फार उशीर होतो. सो तिला बरं नव्हतं, बट मी तिला याच्यासाठी पाठवलं की ती घरी राहिली ना तर घरी जास्त चिडचिड केलं असतं तिने, बट तिथं गेली ना ती तर तिला एकदम फ्रेश वाटतं स्कूलला गेल्यानंतर, छान खेळते मुलांमध्ये. सो सिरप दिल्यामुळे तिचा खोकला कमी झाला होता आणि सर्दीही थोडी कमी झालेली होती. त्यानंतर तिने मस्त वेळ नव्हता म्हणून तिने छान मस्त खायला पुढेच घेतलं आणि मी मागे तिचे केस विंचरत होती. आणि तुम्ही पाहू शकता ती ब्रेड क्रम्ब कसे केचपमध्ये डिप करून खाते आहे. आणि हे माझे मिस्टर आले होते, त्यांनी माझा मोबाईल आहे ना 2 दिवसापासून खराब झाला होता, सो त्यांनी तो रिपेअर करून आणून दिला मला.
आणि एवढी घाई होती की मला अजिबात वेळ नव्हता बोलायला पण. सो मी लगेच आवरलं पटक्यात आणि तिने पटक्यात फिनिश केलं आणि शॉर्टकटमध्ये तिला तिथले तिथे पाणी पाजून लगेच निघालो आम्ही. सो अशी घाई होऊन जाते कधीतरी, एका वेळेस राहतेच ते. मुलं उशिरा उठले ना तर फार घाई होते. आणि असंच आम्ही निघालो आणि गार्गीला म्हटलं बाय कर, तर तिने तुम्हाला बाय केला, बट ती परत ती व्हिडिओ बघायला तिथपर्यंत आली. तर चला, तर आता मी तिला सोडून येते आणि बस तिला सोडवायला चालले. सो असं होतं माझं 12 वाजेपर्यंतचं रुटीन. सो दिवसभर असाच टाईमपास झाला आज. आणि सायंकाळी थोडं खुशीला घेऊन खाली गेले होते फिरायला, तो फिरून आले आणि रात्रीच्या स्वयंपाकाचा वेळ झाला होता. तर रात्रीसाठी काही जास्त करायचं नव्हतं. दुपारचं माझं चवळीची भाजी पडलेलीच होती. सो मी एका साईडला पाहू शकता भात लावला होता माझ्यासाठी आणि गार्गीसाठी. तर आम्ही बाजूला भात लावलेला होता ना, तोच भात आम्ही खाल्ला भाजीमध्ये. आणि ही भाजी अंड्यांची भाजी करते आहे मी, ते गार्गीच्या पप्पांसाठी, त्यांना अंडे खायचे होते. सो त्यांच्यासाठी अंड्याची भाजी केली आणि पोळ्या टाकल्या. तर जास्त काही नाही, फक्त त्यांच्यापुरतं करायचं होतं म्हणून 3च अंड्यांची भाजी केली. छान असे कांदे पूर्ण बारीक होऊ, म्हणजे कांदे पूर्ण लालसर होऊ द्यायचे आहेत. आणि क्वांटिटी जेवढी कांद्यांची असते ना ती पूर्ण कमी झाली की त्याच्या अर्धी झाली की मग आपल्याला त्याच्यात टोमॅटो आणि कोथिंबीर आणि ते जिरं लसूण वगैरे सगळं घालून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मग छान परतून घ्यायचं आहे. तर अंड्यांची भाजी होत होती तोवर मी बाजूलाच पोळी टाकायला घेतली आणि गरम गरमच त्यांना मी भाजी आणि पोळी वाढून दिले. आणि गार्गीचं पण चालू होतं बाजूलाच किरकिर करणं, तर तिलाही मी मस्त भातामध्ये छान असं तूप टाकून आणि थोडंसं नमक टाकून मस्त दिलं. ती भाजी नाही म्हणत होती, ती मेन टायमाला आले आणि म्हणे मला भाजी नाही खायची आहे. सो मी तिला भाजी न देता नमक आणि तूप टाकून भातात दिलं आणि तिने ते पूर्ण फिनिश केलं. तिला असं हाताने खाऊ घालायची गरज नाही, ती तिच्या हाताने खाऊन घेते. असं कधीतरी तिला हाताने खाऊ घालावं लागतं जेव्हा तिचा मूड नसतो किंवा तिला काही म्हणजे इच्छा नसते तिची, त्यावेळेस जबरदस्ती तिला हाताने भरवते मी, नाहीतर इतर दिवस ती तिच्या हाताने खाऊन घेते. त्या बाबतीत ती खूप छान आहे, म्हणजे मला तिचा काही त्रास नाही. सो भाजी झाली होती आणि मी त्यांना पटक्यात जेवायला दिलं. आणि हे होतं माझं रात्रीचं जेवण. हे दुपारची चवळीची भाजी होती. दुपारी पण मी चवळीची भाजी आणि पोळी आणि सॅलड खाल्ले होते. सो तुम्हाला माहिती डायटिंग चालू आहे, तर असं होतं रुटीन. आणि त्यानंतर मी तुम्हाला रात्रीची nightcream माझी संपली होती ती शेअर करणार आहे. जे मी मगाशी टायटलला बोलले की फेअर आणि glowingskin माझी कशी असते, तर त्याच्यासाठी हे मी यूज करते. जे मी नाईटला क्रीम लावते, तुम्ही मॉइश्चरायझर देखील म्हणू शकता किंवा क्रीम देखील म्हणू शकता. तर हे माझ्या घरचा घरचा नुस्खा आहे. तर याच्यासाठी मी घेते ही आंबे हळद असते ना, ती आहे. आंबे हळदचं असं अखंड घ्यायचं, तो तुम्हाला कोणत्याही दुकानावर, किराण्याच्या दुकानावरती भेटेल. तर तिला छान असं कोणत्याही दगड घ्या तुम्ही, माझ्याकडे हा दगड पडला होता, त्याच्यावरती मी घासून घेतलं आणि सगळं ते हळद काढून घेतली बोटाच्या साहाय्याने. मस्त कोणत्याही कंटेनरमध्ये तुम्ही जमा करू शकता. त्यानंतर ॲलोवेरा जेल घेतला छान आणि मग त्याच्यात एक विटॅमिन ईची कॅप्सूल घालते मी. आणि हे मला साधारण 2 ते 3 दिवस आरामात जाईल ही nightcream. तर ती संपली होती, तर मी आता 2-3 दिवसासाठी याच्यातच रेडी करून घेतले आणि लावून घेतले. तर मी असं बनवत राहते आणि ते तुम्ही 15 दिवसाची पण बनवली ना तर काही हरकत नाही, मस्त स्टोअर होते ती. आणि राईस वॉटरचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे, राईस वॉटरचे पण खूप फायदे आहेत. सो हे लावल्यामुळे ना जे प्रेग्नेन्सीनंतरचे ते तुमचे चेहऱ्यावरती डाग राहतात ते पूर्ण नाहीसे होऊन जातात. प्रेग्नेन्सीचे किंवा तुम्ही जे पिंपल्स फोडलेले असतात त्याचे डाग, सगळे डाग वगैरे नाहीसे होतात आणि स्किन हे ना छान असं ग्लो करते. आणि माझे त्या स्किनला याचाच फरक पडला आहे. जे माझ्या आजूबाजूचे लोकं आहेत ना, जे माझे ओळखीचे आहेत किंवा माझे नातेवाईक किंवा आजूबाजू, त्यांना माहिती असेल की माझी स्किन किती खराब झाली होती. गार्गीच्या जन्मानंतर माझं म्हणजे अक्षरशः चेहरा आहे ना एवढा घाण झाला होता की मला खूप रडायला यायचं बघितलं की, बट सगळं मला आंबे हळदचा फरक पडला आहे, खूप बेनिफिट आहे तिचे. तुम्हाला जर हे पिंपल्सच्या डागपासून जर सुटका हवी असेल ना, किंवा प्रेग्नेन्सीनंतरचे जे काळपट असतो ना चेहऱ्यावरती, पिंपलचे जे प्रेग्नेन्सीनंतरचे डाग असतात ते नक्की जाता याच्याने. ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा. आजसाठी एवढंच.